आलो कोणला?
कोणाचे तुम्ही?
माझं नाव रामभाऊ.
रामभाऊ.
हा.
आणि बापाचं नाव?
बापाचं नाव कुल
बापाचं नाव, बापाचं बापाचं तुमच्या बापाचं, तुमच्या बापाचं नाव.
माझं नाव रामभाऊ.
ऐका, आपल्या जा आपल्या जागरणाचे मालक
बापा
हा
यांनी पण एकशे एक रुपये दिले, पण आवड कळवली काशी खंडातून आले गोसावी.
बाई, माझं नाव रामभाऊ.
आ रामभाऊ. बर, तुमचं नाव रामभाऊ, तुमच्या बापाचं नाव
हा, मम्माच बाई
आणि आडनाव?
कुलकर्णी.
अरे बापरे, लयच भेळ मिसळ दिसते बा तुमची.
बाई बाई
अजून जातीचा तपास लागलेला नाहीये.
आ
अशी जात असल्यामुळं तर आमची अशी ठिगळी जात.
असं आहे का?
हा, मग आम्हाला कोणी पोरगीच द्यायना.
देत नाही पोरगी, पोरगी देत नाही.
हम्म, पोरगीच द्यायना. क्यों बदला? इतना होता इतना हो गया. बाई काय म्हणजे अजिबात पटली नाही,
काय काय म्हणजे काय काय ना?
अजिबात पटली नाही बाई.
नीट बोला जरा, बोलून सुधरा.
काय
बाई पटले नाही म्हणजे काय?
अहो गवळण पटली नाही बाई.
मग असं म्हणा ना हो.
तेच म्हणलं ना बाई, बाई पटली नाही.
काय म्हणता?
बाई तोंड आणती
काय हो तिकडं.
बाई.
काय
अरे या पुरी असू द्या, बाया असू द्या, सगळ्या असू द्या, एवढ्या एवढ्या माणसात तोंडच दिलतो.
मग मी काय करू? मग तुला काही अक्कल आहे का नाही? कुशल म्हणतो बाई पटली नाही तुला, नाही तर तू काय मा बापात जावई का?
तुला म्हण तुला म्हणती मला बाई पटली नाही म्हणजे गवळण पटली नाही बाई.
हो हा मग असं म्हणायचं ना.
तेच म्हणलं बाई,
हा
तेच म्हणलो बाई पटली नाही गवळण.
काय म्हणले? अरे इकडं हा वय.
बाई तिकडं अरे तुरे करू नको बाई.
अरे
हा, एवढ्या अख्ख्या गावात मला अरे तुरे कोणी करीत नाही.
आणि तू काय मा बापा जावई काय?
हा, मी नाही म्हणन का?
तू मा बापा जावई काय?
संजय काय वाजलं रे?
तुझ्या आईच्या लग्नाच्या फटकडी.
आता वाजले. काय झालं बाई?
हा खुशाल त्याला अक्कल नसेल सारखं बाई माणसं संग बोलतोय.
कोण काय म्हणला?
तो तो नो नालायक. बाई पटली नाही म्हणे.
डायरेक्ट डायरेक्ट म्हणतो बाई पटली नाही.
डायरेक्ट बोलला. हा ना नालायक भाडवा.
गाडा कुठला? दिवस तोंडामध्ये एक त्याच्या
कोणाच्या माझ्याकडे हात कशाला करतो मग?
डायरेक्ट म्हणतो बाई पटली नाही.
खुशाल म्हणतो बाई पटली नाही.
मूर्ख कुठला?
मूर्ख.
हा अक्कल आहे काय?
काय अक्कल आहे की नाही? इकडे कशाला हात करतो, तिकडे हात कर ना.
हे हात मोडलेला आहे ना, सरळ होत नाही.
महा कर ना तिकडे हात.
हात तिकडे जात नाही ना, इकडे पळवतो.
नाही का? बरोबर जाईल. थांब.
गाडा कुठला?
गाडो खुशाल म्हणतो बाई पटली नाही.
डायरेक्ट म्हणतो बाई पटली नाही.
चुकलं म्हणा, चुकलं, मी बसून आगतो.
आणि लोक उभे नाही का ते का? तू काय तू नाही, आम्ही झाडं बसतो.
तुम्ही बसून आगा त्या. मला काय माहिती कुठं.
गाडा कुठला? डायरेक्ट म्हणतो बाई बाई पटली नाही म्हणतो. मूर्ख कुठला?
बाई पटली नाही म्हणतो नालायक.
नालायक कुठला?
माझ्याकडे बोट कशाला करतो? त्याला सांगायचं त्याला.
तू कोणाला आणलं?
कोणला आणलं म्हणजे?
मला मला तुला तुला ये बाय.
हा मारलं तुला. हो हा तुला तुला ना. छे.
ए बाई शिस्तीत बर का, शिस्तीत काय करतील?
ए काय करशील? काय करशील तू?
ए झाडे बॅग
ए ए हा
बाई खलास होती खलास.
हा कुणाला म्हणतो
हा नाती नको लोक अजिबात.
नावळटा?
बाई आतापर्यंत बाई या गावामध्ये मागे कोणी बोट केलं नाही, असं कोणी बोट केलं नाही, कोणी डोळे वर करून मागे पाहिलं नाही.
हा असं बोट केलं ना. हा
ते दगड धरून हाताला जड लागलं
खाली करते गाडणार
टेबलावर देतो टून.
टेबल आहे का? काय काय समजते तुला?
हा काय
हे बाय
वय तिकडे तिकडे.
हिला माहितीच नाही अजून. बाई तुला अजून माहिती नाही.
काय काय तुला जर राग आला
मला जर कधी राग आला ना,
याला जर राग जर आला बाई, एक तर त्याला राग येत नाही आणि राग जर आला कुत्र्याला पुढे जाऊन देत नाही.
एक तर मला राग येत नाही, येत नाही. आलाच कुत्रला पुढं, हा त्याच्या पुढे मीच पळतो.
नाही त्याला सांगतो वाईट आहे, खाऊ नको, मला खा, मला खायचंय
हा शी शी मला का तुला खायचंय
तुला.
बाई? एक तर मला कधी राग येत नाही, आणि जर राग आला ना बाया माणसं धुणं कसं धुत्यात, असं धु पिळतं कसं, असं पिळतात ना.
हा राग येत नाही. आला असं धुतात, असं पिळतात. हा
आणि तुला तुला अशी धुईन अशी पिळीन आणि चोळा मोळा गोळा करून फेकून दे तिकडे.
हा पुढे
तरी म्हणलं रोज चड्डी इथं का फाटती बाई?
काय
अहो तुम्हाला सुधीत विचारतोय.
हा
पिऊन विचार मला मग
घेऊन विचार म्हणजे तडा तडा आमच्या कुत्र्याला हमरायली.
कुत्रा मित्र म्हण.
हा मित्र, हा तो का साधा मित्र आहे का?
हा आणते. स- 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 कसं आहे
तो असा कसा नाही बाई,
आता तर नाही मी
असं तसं
या गावचा वडरी बाई.
वड तुला बोलता येत नाही तर बोलतो काय आला? त्याला पुढारी म्हणतात, पुढारी. मोठ्या सांग मोठ्या.
हा पुढारी पुढारी बाई.
हा आणते का
आणि तडा तडा हमरायली का? त्याला पाच पंचाना काढले.
पाच पंचाला का? संजय एक तर बोलून सुधार न सुधरून तरी बोल.
आता इलेक्शन झालं की नाही?
आता लक्षण झालं,
आता इलेक्शन झालं की नाही? तू पाच मत निवडून आला की नाही?
निवडून आलो, पाच मत निवडून आलो बाई मी.
पाच पंचानाच काढेल की नाही तुला?
पाच पंचाला का निवडून? तू निवडून कधी म्हणायचं? आणि तू काय माझ्या तोंडामध्ये मार अय बाय माणसं म्हणून जाऊ दे म्हणतो, नाहीतर काय करणार तू?
हा मारली हो नाही तर काय करणार?
फक्त धक्का लाव मला, मग हिला माहिती नाही.
कोणला
हो ते पडदा वर घ्या, ते आईला आईला गरम होते, वर घ्या.
बाई बाई गवळण म्हणावं तुम्ही
बाई
नाही तिकडे
बाई तो बाई वाईट वाटून घेऊ नका, मुलगा चांगला आहे तो, स्वभाव चांगला आहे त्याचा.
चांगला आहे.
इकडं होय, इकडे मी सांगतो,
त्यांना माझा बडजेपण सांग.
स्वभाव चांगला आहे
त्यांना म्हणा पोरगा कसा आहे म्हणा, मी त्याला उगाच आणलं म्हणा.
पोरगा. हाणलं बाई पोरगा लय चांग बाई पोर
त्याला सांग माझा माझा मोठ्यापणा सांग, मी किती मोठा आहे मुलगा सांग.
मुल बाई मुल सांगतो ना बाई मुल सांग ना, बोलतो ना बाई, बोलतो ना मग बाई बोलतो ना बाई बोल बाई मुलगा तडा तडा आणि ते डोक्यात लागत ना चांगलं ती
लवकर कधी सांगत नाही, नुसता बाई बाई करतो. बोल ना, कधी बोलतो नुसती बाई बोल ना, कधी बोलतो
मग आता कलर तर निघली तरी.
सांग तिला.
बाई. सुंदर मुलगा आहे बाई आणि स्वभाव चांगला त्याचा. आणि दुसरी गोष्ट बाई, हा खूप शिक्षण भरपूर झालं त्याचं. हा मुलगा चांगला बाई तो. हा बघ ना इतका बाई सुंदर आहे. हा इतका खूप तू असा चांगला फुग फुगून फुगून फुटला का तुला तिकडे बाहेर कोणी नेऊन टाकतो मी. दोन मुलं आहे बाई. हा दोघं जण आहे बाई, दोघं जण, दोन मुलं आहे.
दोन मुलं आहेत तुम्हाला.
शक्य भाऊ.
शक्य शक्य नाही, त्याला सख्य म्हणतात, सख्य सख्य भाऊ आहे बाई.
हा सख्य सख्य. हा
हा मुलगा शिकलेला आहे, तो पण शिकलेला
शिकलेला आहे.
मी लय शिकेल तिला म्हणा, चांगला शिकेल म्हणा.
आहे.
पोरगा इंजिनियर झालेला आहे म्हणा तिला म्हणा.
हा
तुमच्याकडे पोरी आहे का म्हणा, नसली पोरगी तर तू चालन म्हणा.
हा बाई एवढं थोडं खाली चुकतो बाई. हा मुलगा आहे ना, हा
बाई काय देऊ नका आपले
बाई, हा जो मुलगा आहे ना, शिक्षण भरपूर आहे, भरपूर. हा इंजिनियर आहे. हा हा इंजिनियर शिक्षक झाला, शिक्षक
प्रोफेसर आहे म्हणा,
हा प्रोफेसर आहे. हे मुलगा,
मोठ्या कॉलेजमध्ये म्हणा.
हे मुलगा हा हा मुलगा प्रोफेसर आहे. आणि हा जो आहे ना, हा मुलगा हे फिटर आहे.
मी सांगू
बाई या बाई शिवा
शिक्षण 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 शिक्षण
बाई अशीच खानदान सगळी,
या आई वा
बाई अशीच खानदान आहे सगळी.
शिक्षणाचा परिणाम बाई, शिक्षणाचा परिणाम.
ई एल ई एल
पोरगा चांगला झाल्या
चांगला आहे पोरगा ई आणि ये
पोराची काही काळजी करू नका. बाई तुम्हाला सुद्धा सांभाळीन पोरगा.
अरे तुमच्या बरोबर डोकं बंद पडायला झालं.
ई के ई के
तुला काय म्हणायचं बाई, इंजिनियर आहे तो.
इंजिनियर तो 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 इंजिनियर आहे.
हा इंजिनियर आहे,
मी ना मी
बाबा ठीक आहे.
आ बाई इंजिनियर आहे यो.
इंजिनियर आहे.
हा यो खाली ना यो यो इंजिनियर आहे.
खाली ना खाली.
खाली
मी आहे ना मी माग बाजून मी मी फिटर आहे. काय आलं?
हो झालं मोठा.
दिसायला कमी झालं. धुक धुक
थुक नाही, थुक थुक.
थंडीत धुक.
बाई त्याच्या जिभेला शेंडा नाही ना, त्यामुळे झालं ना. याला काहीतरी करू इंजिनियर. तर बाई तुम्हाला मुलगी आहे ना? तुम्हाला मुली आहे ना बाई? दो सुंदर मुली आहे.
हाय ना मुलगी मला.
देखणे का देखणे?
देखण्या.
पोरगी चांगली ना, एकदम व्यवस्थित आहे ना. पोरगा बघा, पोरगा बघा, पोरगा एकदम सरळ आहे, एकदम एकदम एका.
पोरगा पोरगा सरळ पाहिलं बाई,
ए दादा
झाला सरळ झाला.
बाई पोरगी चांगली आहे ना, पोरगी एकदम व्यवस्थित आहे.
काय पोरगी चांगली आहे, व्यवस्थित व्यवस्थित.
चौथी शेंग आहे ना,
चवळीच्या शेंगासारखी मुलगी माझी.
शेंगासारखी आहे.
हा शेंगासारखीच आहे, खायासारखी बी आहे ती.
खरंच एकच नंबर. मग पोरगी पोरगा कसं आहे?
खात खायची लय भारी आहे.
एकदम क्लिअर.
हा
पोरगी सडेल आहे ना
काय बावळाटाचा बाजार आहे.
बाई. आम्ही याला गावात कधीच मोकळं सोडती नाही.
एवढं यांचं
शिकेल का नाही, एकदम व्यवस्थित आहे.
त्याला सोडा हो.
नाही सोडलं का बाई तर डसतो, चावतो तो बाई. आणि तो तो जर चावला ना तर चौथीन दिशेने घ्यावं लागत. आहे ना बाई मुलगी आहे ना?
हाय मुलगी.
हो का? हा नवरदेव आहे. तुमच्या मुलीला बोलवा, बोला पुरीला.
पोरीला बोलवा, आता बोलू.
मामी
हा मी मुलीला बोलवते.
मुलीला बोलायच्या.
हो जावे बापू, तुम्ही बसा इथं.
हा येते बोचू,
हा?
येते येते. सुशिक्षित का नाही, शिके शिकेल शिकेल.
सुशिक्षित घराणे बा शिक शिकेल की. बसा बसा बसा.
इथं नव्हतो आम्ही अमेरिका.
मग कुठं होते? आंबडी का?
बोलवा बोला पहिला.
हा इथं बोचू. घरातलं कोण
हे कसं ढगावर नाहीये.
भाऊ, कोणाच्या घरातलं खात नको जाऊ लवकर.
बाई तुम्हाला त्याचं भाषण करा ना.
हा काय
इथं बोचू म्हणजे इथं बसू का असं म्हणायचंय.
बोचू,
ते इथं बोचू इथं बोचू म्हणजे मला का ना ते बोचा बोचा बोचा.
अहो बोचू का?
मला तरी काय करायचं बाबा. बोच.
पोरगी चांगली आहे ना पण.
थांब ना भाऊ अजून.
जावई बापू पोरीला बोलवत्या.
हा बोला.
अगं रूपावंती, रूपावंती.
काय नाव आहे?
मामी, अ मामी,
रूपावंती.
हा
आतापर्यंत लय पुरी पाहायला आल्या पण मी पसंत नाही केले. रूपवंती आहे.
हा.
मला आवड मास असंच ना आवडत मला रूपवंती.
अगं रूपावंती इकडे बेटा.
काय ग मम्मी?
काय मंजूळ आवाज आहे, काय मंजूळ आवाज आहे बाई.
अगं तुला बघण्यासाठी पाहुणे आले.
आम्ही बामणाकडे गेलो होतो याची दिसपिंड काढायला.
मग काय म्हटले? दिसपीट का दिसपीट का काढता माहिती का?
हो, काय म्हणते त्याला?
दहाव्याच दिवशी त्याला कुंडलिका म्हणतात.
हा बामण म्हणे रूपावंती नावाची पोरगी ना याचा शेवट करीन म्हणे, याचा पार कडाच म्हणे.
हम्म हा हा का पोरगी येते बसा.
हा बोचू
बोच तू बोच रे भाऊ, बोच रे इथं बोच.
कुठे बोचू?
हा
काटा भरला मला काटा.
अगं रूपावंती चल बेटा इकडे, तुला नवरदेव बघायला आलाय.
काय ग मम्मी? आले आले.
बाहेर काढा तिला,
काल नानायला
बोला पटकन.
आले लगेच आले.
हा ये.
आता आता काय झालं काय झालं काय ग मम्मी?
नवरदेव.
बरी का तुमची भाऊजाई? फोटो काढून घ्या ना आमचा बरं.
पाहिलं पाणी उडव सुद्धा.
झाली मग.
मम्मी येऊन नवल देव आहे, याचं तांगा लगीन करायचंय.
हा हो हो
मम्मी, हे मम्मी.
बाय बरी का तुमची बाय बरी का तुमची सून?
हो
हा म्हणे.
बाई हा खटका कुंगाडा आहे नेमका कोणत्या कारखान्यातला आहे म्हणलं यो?
हा
कोणत्या विद्यापीठ मधला खटका या?
राहुरी
राहुरी विद्यापीठ. हे कुठला बियाणा कुठला आणला तुम्ही?
राहुरी राहुरी.
हिच्या संग लग्न जर केलं ना,
चांगला आहे नवरदेव.
चांगलं मम्मी मला यार मला नवला घालायचं.
हा
हो मग या आवडला नवला आवडला मग तो आता
नऊ नावांना नऊ नावांना दोन मामे
तुला
हा
अ मामी तुमच्या पोरीला मान एवढा बटाटा साळायचा होता दाताना.
आता चाल ना, आता चाल ना.
मामी अहो, काय काय
हा
काय झालं काय झालं?
काय काय
काय झालं?
मामी एवढंच कॅलेंडर आहे का हो?
हो मी मी सगळ्यात लालाची
एवढाच उरला.
ही कधी झाली तुम्हाला?
आहे.
हा आमुशाला.
कधी झाली? आमुषाला म्हणून अशी काय?
हा
हम्म
हा
हिला एक एखाद्या पुलावर भक्कम नाही दिली.
भाऊ लग्न करून घे, नको टेन्शन घेऊ, पोरगी एकच नंबर आहे.
हा लग्न एक नंबर पुढे लग्न लगत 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 लग्न करून घे.
अहो याला याला लय पोरी पाहिल्या, पोरगी पसंत व्हायना भाऊला.
भाऊ
पोरगी पाहिलं ना किती हसवतो, पाहिलं ना किती हसतो, किती हसू राहिला, त्याच्या चेहऱ्यावरला आनंद पाहिला ना तुम्ही?
आ- आता ही पसंत आहे काय मला? आनंद आनंद पोटात माईना
पाहिला ना आनंद? बाई तुला काय काय येतं?
मग सगळं येतं सगळं येतं
तू कधी का काय एकच शब्द कळाला नाही.
तुला थकलं येत
सगळं येतं.
काय येत तुला?
मी स्वयंपाकाच्या बाबतीत थुगलं नाही,
आपला घराणा बरोबर आहे भाऊ.
स्वयंपाक करायला बसली ना ही म- आपल्याला मिठाचा काळजीच नाहीये.
हा नाही सगळा थुका त्याच्यात.
हम्म. सगळं
थुगलं मग स्वयंपाकात सगळं येतं.
काय काय येत?
मग चपात्या येतात, चपात्या
काय
बाई हो, ही चपात्या कशा करत असं
एका हाताने चपाती करते?
कसा लाट
नाही, दोन्ही हाताने चपात्या करते.
कस काय करते?
अगं बाबो
फॅमिली चपाती का डायरेक्ट?
हम्म एक एकच चपाती करायची, सगळं तत्कल तत्कल खायची तेवढीच.
एक चपाती सगळ्यांनी खायची का? दुसरं काही येतं का?
भजे सुद्धा येतात, भजे.
भजे निवदाव तो आलेच भजे होते काय?
हम्म मी स्वतः काढले होते भजे ते.
ए पुरी हो, बेशी पावडर आहे घरामध्ये? पावडर आहे का?
आहे आहे.
उंदराची पावडर आहे का?
कशाला?
हिला खलून पाजायची होती.
दूध आहे का? दूध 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 दूध.
मायला.
घे लग्न करून. शुभ लग्न सावधान.
मग गाणं सुद्धा येत, गाणं.
हा गाणं येत?
मग
गाणं येतं तुला?
हा नाही म्हणत, चालले मी.
नको म्हणू गाणं. हा दुसरं म्हणा.